शिवसेना नेते माननीय मोहन वनखंडे सर आणि माजी समाज कल्याण सभापती व मंडळाच्या अध्यक्ष सौ अनिता मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्री शक्ती नवरात्री उत्सव मंडळ तर्फे यावर्षी नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात व दिमाखात सुरू आहे नवरात्रीच्या निमित्ताने साडेतीन शक्तीपीठाचा देखावासा करण्यात आला असून श्रद्धाळू भक्तांना धार्मिक व सांस्कृतिक वातावरणाचा अनुभव मिळत आहे दररोज भव्य दांडिया व गर्भास्पर्धा तसेच महिला युवा व लहान मुलांसाठी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम खेळ आणि मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन केले जात आहे यंदाच्या नवरात्रीचे विशेष आकर्षण म्हणजे एक ऑक्टोंबर रोजी होणारा खेळ पैठणी हा भव्य कार्यक्रम या कार्यक्रमात समाजातील महिला मोठ्या संख्येने सहभागी होऊन पारंपरिक पैठणी जिंकण्याची संधी मिळवतील हा कार्यक्रम परिसरातील महिलांसाठी एक वेगळी पर्वणी ठरणार आहे या नवरात्री उत्सवाचे उद्दिष्ट म्हणजे संस्कृतीचे जतन महिला सक्षमीकरण समाजातील बांधिलकी वृद्धिंगत करणे आणि नवीन पिढीला परंपरेशी जोडून ठेवणे आयोजक मंडळतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या कुटुंबासह सा नवरात्रीच्या सांस्कृतिक पर्वात सहभागी व्हा धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणाचा आनंद घ्या आणि एक ऑक्टोंबर रोजी होणाऱ्या खेळ पैठणी कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमांची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे आमच्या स्त्री शक्ती नवरात्रोत्सव मंडळामध्ये यावेळी नवरात्रीला हे नवरात्र आनंदात उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा व्हावे यासाठी साडेतीन शक्तीपीठाच्या दर्शनाचं देखावा व ह्या भागातील व आपल्या सर्व मिरजकर जनतेला या, या साडेतीन शक्तीपीठांचं दर्शन व्हावं यासाठी असा देखावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे तसेच रोज माननीय मोहन उनखंडे सर व आमच्या मंडळाच्या अध्यक्षा सौ अनिता मोहन उनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोज भव्य दांडिया गरबा व विविध खेळांचे आयोजन या ठिकाणी केलं गेलं आहे मी आपल्या सर्व मिरजकरांना आवाहन करतो की आपल्या या सर्व सामाजिक कार्यक्रमामध्ये व आनंदाच्या ह्या सोहळ्यामध्ये सर्वांनी उपस्थिती दाखवावी तसेच आपल्या सोलापूर आणि मराठवाडा या भागामध्ये पावसाच्या अतिवृष्टीमुळं जे नुकसान शेतकऱ्यांचं झाले तसेच आपल्या मिरज तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झाले त्याचा पाठपुरावा आम्ही आमचे शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे लाडकी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ भाई शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत व आपल्या या दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्या या देवीकडं आम्ही अशी प्रार्थना करतो की या सर्व शेतकऱ्यांना या पावसामुळं अतिवृष्टीमुळं जे नुकसान झाले या सर्व नागरिकांना या संकटातून बाहेर पडायचं आपल्या महाराष्ट्राला দেন দিয়ে প্ৰাৰ্থনা